उपमुख्यमंत्री म्हणत आहे की कशाला वारंवार कर्जमाफी मागता. हरामखोरांनो, वारंवार तुम्ही पक्ष बदलता, वारंवार तुम्ही सत्तेसाठी एकत्र येता, तुम्ही लबाडी करता. कधी शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी पक्ष फोडून सत्ता स्थापन करता म्हणून? वारंवार तुम्ही उपमुख्यमंत्री होता, वारंवार तुमच्या पिढ्यांना, तुमच्या लेकरांना, तुमच्या मुलाबाळांना तुम्ही सत्तेमध्ये उतरवता. आम्ही तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी राजकारण करताय म्हणून? तुम्ही आमच्या 70,000 कोटी खाल्ले, तुम्ही आमच्या तळ्यात मुतले, तुम्ही तुमचे घरं भरून घेतले. आता तुम्ही म्हातारे झाले, तुमच्या डोक्यावरचे केस गेले आणि आता तुम्ही आम्हाला ब्रह्मज्ञान सांगताय का की कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून? तुम्हाला काही नैतिक अधिकार नाही त्या पदावर बसण्याचा. जर तुम्हाला शेतकऱ्याच्या भावना कळत नसेल, शेतकरी आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये, अशा वेळी लबाड लांडग्यांनो, हरामखोरांनो, शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्यापेक्षा कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून ओरडता? नालायक हो, लाज वाटली पाहिजे. संध्याकाळी जेवण करता का गु खाता रे तुम्ही हरामखोरांनो? तुम्हाला लाज कशी वाटत नाही? शेतकऱ्यांना म्हणता कशाला वारंवार या ठिकाणी कर्जमाफी मागता म्हणून. जर तुम्हाला मायबाप व्हायचं नसेल, जर तुम्हाला ती खुर्ची झापणार नसेल, तुमच्या पोरांना मोठं करण्यासाठी, तुमच्या ढेऱ्या वाढवण्यासाठी, तुमची संपत्ती जमा करण्यासाठी ते पद नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र उभा केलाय. स्वतःचं रक्त सांडून आमच्या मावळ्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलंय आणि या स्वराज्यामध्ये तुमच्यासारखे लबाड लोक एकत्र येऊन आमच्यावर शासन करणार असाल आणि आम्ही जेव्हा डबघाईला येतो, आम्ही जेव्हा संकटात सापडतो, तुमच्याकडे जेव्हा मदत मागतो, त्यावेळी तुम्ही कशाला वारंवार मागता म्हणून असं सांगणार असाल तर नालायक हो, तुमची आम्हाला गरज नाही. आणि त्याच्यामध्ये आयते खाणारे तुम्ही, भाडकाऊ आमच्या टॅक्सवर जगणारे तुम्ही कशाला वारंवार कर्जमाफी मागता असं म्हणणार असाल तर तुमचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघताय. आता शेतकरी शांत आहे, शेतकऱ्याची मका उगून आलेली आहे, शेतकऱ्याची कपाशी उद्ध्वस्त झालेली आहे, कपाशीच्या वाती झालेल्या आहे.